नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे लाल माठची भाजी करून दाखवणार आहे. तर लाल माठची भाजी खूप अशी पौष्टिक खायला आहे आणि रक्तवाढीसाठी तर खूप छान आहे. तर इथं बघा, मी एक जुडी अशी लाल माठची भाजी घेतलेली आहे बघा, आणि एक कांदा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतली आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण इथं आहे ना कढई गरम करायला ठेवलेले आहे. याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. आपलं तेल चांगलं गरम हो झालं की त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण भरपूर घालायचा जरा, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तर याच्यामध्ये मी मिरची पण घालणार आहे. याच्यात एक मिरची चिरून घातलेली आहे. तुम्हाला चवीनुसार केवढी पाहिजे तेवढे टाकू शकता. याला पण आपण कलर चेंज होईपर्यंत लसूण आणि मिरचीला परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये कांदा एक घालायचा आहे चिरून. याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. ही भाजी खायला अप्रतिम लागते, तुम्ही नक्की करून बघा. याच्यामध्ये मीठ मी घातलेलं आहे. मिठामुळे मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये कांद्यात आणि लसणामध्ये घातल्यानं भाजीला चव छान येते. आता आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं चांगले मिक्स करून घेऊन आपण एक पाच मिनटं त्याला शिजवून घ्यायचे. हे बघा, इथं पूर्ण अशी मिक्स झालेले आहे आणि आपण याला पाच मिनटं झाक हे बघा, इथं आपली आता भाजी शिजलेली आहे बघा. लहान मुलांच्या टिफिनसाठी तर खूप छान आणि पौष्टिक आहे. लहान प मुलांना तर तुम्ही जरूर द्या. भाकरीसोबत तर खायला खूप छान लागते भाजी. तुम्ही नक्की करून बघा. इथं आपली भाजी शिजलेली आहे. आपण आता सर्व करूया. इथे भाजी माझी करून झालेली आहे. माझी recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा तुम्ही करून नक्की एकदा, खूप छान आणि पौष्टिक भाजी आहे.